वाढत्या चोरीच्या घटना व अवैध धंद्याच्या विरोधात महागाव तालुका कडकडीत बंद. शहरासह हिवरा फुलसावंगीमध्ये बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. महागाव शहरासह तालुक्यातील ग्रामीण भागात चोऱ्यांच्या घटना दिवसेंदिवस वाढत असून चोरट्यांचा बंदोबस्त करण्याच्या मागणीसाठी व्यापारी महासंघाच्या वतीने बंदचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये महागाव शहरासह हिवरा फुलसावंगी येथील व्यापाऱ्यांनी आपली प्रतिष्ठाने बंद ठेवून बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. इतर जिल्ह्यातील हिस्ट्री सीटर गावामध्ये येऊन अवैध धंद्यावर राजरोसपणे खेळत आहे. त्यामध्ये हरल्यानंतर शहर आणि तालुक्यात रेकी करून दिवसा व रात्रीला घरफोड्या करत आहे. चोरांचा सुडसुडाट झाल्यामुळे तालुक्यातील व्यापाऱ्यासह नागरिक भयभीत झाले आहे. तसेच तालुक्यात अवैध धंद्यामुळे चांगलीच दहशत निर्माण झाली. त्यामुळे इथला व्यापारी वर्गाला असुरक्षित वाटू लागले आहे. अनेक गावातून चोरी गेलेले वाहन, मुद्देमाल यांचा तपास अद्याप लागलेला नाही. त्यात पुन्हा चोरीच्या घटना वाढतच आहे. त्यामुळे या चोरट्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा. परिसरात चालू असलेले विविध अवैध धंदे तात्काळ बंद करून न्याय द्यावा, अन्यथा अमरावती विभागीय आयुक्त, पोलीस संचालक यांची शिष्टमंडळ भेट घेणार, असे महागाव तालुका व्यापारी महासंघाचे अध्यक्ष जगदीश नरवाडे यांनी सांगितले. या बंदमध्ये हिवरा फुलसावंगी महागाव शहरातील किराणा व्यापारी, भुसार व्यापारी, जनरल स्टोअर, कृषी केंद्र, medical association, sweet mart, hotel खानावळ या सर्वांनी बंदमध्ये उत्स्फूर्त सहभाग घेऊन महागाव तालुका कडकडीत बंद पाडला.